सरपंच संतोष देशमुख यांचा अपघात की घात? महाराष्ट्राचा बिहार झाला आहे. बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांची लाज आणणारी हत्या म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारी होय. पोलीस प्रशासनावर कोणाचाच भरोसा नाही. एवढा नादखुळा महाराष्ट्रात झाला. पोलीसही हाडामासाची माणसं आहेत. त्यांची एवढी वाताहत होणारी योग्य नाही. माणसांत माणसं राहिली नाही. पोलीस बांधव घेतलेली शपथ विसरत चालले. राजकारणी त्यांच्यावर शिरजोर झाले. हा बिहार पॅटर्न महाराष्ट्रात उथळपणे उभा राहिला आहे. गावगुंड राजरोसपणे हत्यासत्र चालवितात. त्यांच्या पाठीपुढे शेपट्या हलवतोय कोण? पोलीस बांधवांनी घेतलेल्या शपथेला जागले तर हेच गावगुंड मंदिरासमोर फाटलेली चप्पल सुद्धा उचलू शकणार नाहीत. खंडणी व खून सत्र या खूप दूरच्या गोष्टी आहेत. तेव्हा खुर्च्या उभवणाऱ्यांनी आपल्या बुद्धीला चालना द्यावी. पोलिसांचे हात मोकळे करावेत. बाबा सिद्दीकी असो किंवा सरपंच संतोष देशमुख यांना आपले जीवन गमवावे लागले. ठाकरे सरकार गेल्यानंतर महाराष्ट्रात राजकीय साटमारी चालू झाली. त्याचेच चटके बसत आहेत. राजकारणी श्रद्धांजली वाहण्यापेक्षा काही जास्त करू शकत नाही. महाराष्ट्रातील अशा प्रकरणांनी बिहारचे राजकारणी म्हणू लागले आहेत, बिहारचा महाराष्ट्र होऊ नये. एवढी महाराष्ट्राची पत रसातळाला गेली आहे. मीडियावाले मात्र गुन्हेगारांना हिरो करत आहेत. कसे राजकारण्यांबरोबर फोटो दिसतात तेच दाखविण्यात धन्यता मानतात. मीडियावाल्यांनी ध्यानात घ्यावे, त्यांच्या बुडाखालीही धमाका होणार नाही याची खात्री करून घ्या. धुतल्या तांदळासारखे तुम्ही नक्कीच नाही. संतोष देशमुख यांचा घात की अपघात हे जनता शोधून काढील. पण तुम्ही डिबेटमध्ये एकमेकांची कपडे कशाला फाडता, हे लाज आणणारे होय. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.